Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी दुर्गा. आपण पाहतात news twenty four Sahyadri. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा मॉर्निंग न्यूजमध्ये. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यात तणावाचे वातावरण आहे. दोन्ही गटांमध्ये वाद झाल्याची घटना समोर येत असतात. अशातच त्यात आता महाडची भर पडली आहे. शिंदे गटाचे नेते आमदार भरत गोगावले यांच्या विरोधात ठाकरे गटाचा मोर्चा शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी अडवला. यावरून दोन्ही बाजूंनी हमरीतमरी होऊन बाचाबाची झाली. पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने परिस्थिती आणखी चिघळली नाही. या घटनेनंतर आता थंडीतही महाडमधील राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापले. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने तयारी सुरू केली. शुक्रवारी काँग्रेसने जाहीरनामा समितीची घोषणा केली. यामध्ये राहुल गांधी त्यांच्या नावाचा समावेश नसल्याचे दिसले. त्याशिवाय महाराष्ट्र काँग्रेसच्या एकाही नेत्याचा समावेश नाही. काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी सांगितले की काँग्रेस अध्यक्षांनी आगामी सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस साठी तात्काळ प्रभावाने जाहीरनामा समिती स्थापन केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा तयार करण्यासाठी ही समिती काम करेल. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला दिलेली मुदत उद्या संपत आहे. दरम्यान यापूर्वी आज बीड शहरात मनोज जरांगे यांची निर्णायक इशारा सभा होत आहे. या सभेतून मनोज जरांगे चोवीस डिसेंबर नंतरच्या आंदोलनाची दिशा जाहीर करणार आहे. त्यामुळे या सभेला राज्यभरातील मराठा आंदोलक आणि मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. या सभेसाठी तब्बल पाच लाख लोकांची गर्दी होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे आजच्या सभेतून मनोज जरांगे नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. भारतीय नागरिकांना घेऊन निकाराग्वाला जाणारे विमान फ्रान्सने रोखले. या विमानात तीनशे तीन भारतीय नागरिक होते. या विमानाचा मानवी तस्करीसाठी वापर केला जात असल्याचा संशय फ्रेंच यंत्रणांना आहे. एका निनावी सूचनेवरून हे विमान ताब्यात घेण्यात आल्याचे फ्रेंच अधिकाऱ्यांनी सांगितले. प्रजासत्ताक दिनानिमित्त भारताने फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले असताना ही घटना समोर आली आहे. मॅक्रॉन यांनी स्वतः ट्विट करून हे आमंत्रण स्वीकारल्याची माहिती दिली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते राहुल गांधी भारत जोडो यात्रेचा दुसरा टप्पा सुरू करणार आहेत. पहिल्या टप्प्यात दक्षिण उत्तर भारत झाल्यानंतर आता पूर्व पश्चिम अशी ही यात्रा असेल. काँग्रेसचे अनेक नेते लोकसभा निवडणुकीपूर्वी राहुल गांधींकडे भारत जोडो यात्रेची वारंवार मागणी करत आहे. त्यामुळे लवकरच ही यात्रा सुरू होण्याची शक्यता आहे. मॉर्निंग न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाल्याची बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरे गटाला आणखीन एक मोठा धक्का बसणार असण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर आल्या असताना ठाकरे गटातील खासदार क्लाबेन डेलकर भाजपमध्ये जाणार असल्याची माहिती समजत आहे. राज्यात कोरोनाचा कोविड नाईन्टीन जे वन या नवीन व्हेरियंटचे रुग्ण आढळले असले तरी नागरिकांनी घाबरून न जाण्याचे आवाहन केले. तसेच कोविडशी संबंधित सर्व नियमांचे योग्य रीतीने पालन करण्याचे आवाहन देखील आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केले. जे एन वन साठी आरोग्य यंत्रणा सज्ज असून संशयित रुग्णांच्या चाचण्या वाढवण्याचे, त्यांचे सर्वेक्षण अधिक सक्षम करण्याचे आणि त्यांच्यावर आवश्यक ते उपचार करण्याचे निर्देशही तानाजी सावंत यांनी दिले. बोरिवली रेल्वे स्थानकातून दोन महिन्यांच्या मुलीचे चोरी करणाऱ्या तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली. अवघ्या चार दिवसात पोलिसांनी या बाळाची सुखरूप सुटका केली. सतरा डिसेंबरच्या मध्यरात्री बोरिवली रेल्वे स्थानकातून एका जोडप्याचं दोन महिन्यांचं बाळ चोरी झालं होतं. तक्रार दाखल होताच पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली. सखोल चौकशी केल्यानंतर आरोपी पुण्याला असल्याचं समजलं आणि त्याला पुणे रेल्वे स्थानकातून अटक करण्यात आली. मनोज जरांगे यांची आज बीड जिल्ह्यात इशारा सभा होत आहे. याच पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाने मोठा निर्णय घेतलाय. जरांगे यांच्या सभेला होणारी गर्दी पाहता बीड शहरातील आज सर्व शाळा बंद असणार आहेत. शहरातील मराठी, इंग्रजी माध्यमातील सगळ्या शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. बीड शहरालगत आज मनोज जरांगे पाटील यांची इशारा सभा होणार आहे आणि यावेळी एकीकडे वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल केलेला असताना शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भव्य रॅली निघणार आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचे बोलले जाते. मात्र असे आदेश काढणाऱ्या अधिकाऱ्यांचे निलंबन करण्याची मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी केली. दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपने तीनशे पन्नास पेक्षा जास्त जागा जिंकल्याचे लक्ष्य निर्धारित केले. गरीब, शेतकरी व युवा महिला भाजपचे लक्ष्य पूर्ण करण्याचे काम करतील. उमेदवाराच्या नावाने लवकरच घोषणा करण्यात येणार आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपच्या दोन दिवसीय मिनी राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीला शुक्रवारी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या विस्तारित मुख्यालयात प्रारंभ झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची तयारी हा या बैठकीचा अजेंडा आहे. मॉर्निंग न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.